एवढी निकृष्ट दर्जाची झालेलं आहे.
यांचं म्हणणं आहे ते 50% बोगसच आहे.
एक पण काम चांगलं नाही. आणि समजा हे जे पुढारी आहेत ना इकडचे,
एका एका बस स्टॉप 75,000 आणि त्याचे फक्त चार चार पत्र टाकले. यांची वस्तू बाहेरच्या आणि सोबत
आजारी
हजार म्हणून आहे. त्यांना विचारायला गेलं मला म्हणतो तुमचे धंदे चुकीचे, चुकीचं बोलतो.
म्हणजे जितकी काही कामं झाली राज्य शासनाच्या माध्यमातून, जिल्हा परिषद फंडातून जेवढी झाली ना, रस्ते असो, सभागृह असो, सगळ्यामध्ये 20% 50-50% झालेले
जलजीवनचं टोटल चुकीची काम झालेली. काही ठिकाणी जलजीवनचा ऊसामध्ये बाहेर काढले
चला, जेवण खूप छान झालं, उत्तम जेवण दिलं.
त्याचे काय फोटो पाठव.
आहेत माझ्या
आहेत ना, फोटो सगळं आहे.
तुषार,
शेतामध्ये ऊसामध्ये बाहेर जलजीवनचे टोटल बोगस काम आहे.
जलजीवनचं जे आक्षेप आहेत ना, ते सगळे फोटोग्राफ्स आणि सगळे तुम्ही ठेवा.
आम्ही आमचं ग्रामपंचायत कार्यालय सुरू आहे,
आले 10 साहेब आले.
हे बघा, हे बस
उर्वरित कामं
माझं सर तक्रार आहे, बस स्टॉप दुरुस्तीचं जे समाज मंदिर
बस स्टॉप दुरुस्तीचं ते काम आहे. टोटल 75,000चं एक एक काम आहे. त्यांनी टोटल काम बोगस केलेले आहे. यांना विचारायला गेलो मी, ते मला म्हणतात तुमचे धंदे आहेत म्हणतात.
नाही, आपण काय होतं, 75,000 रुपये ना तुला
साहेब जाताना लागला तुम्ही टोटली आता जाताना बस स्टॉपला टोटल प्रत्येक बस स्टॉपवरती 4 पत्रे, एकही बस स्टॉपला कलर दिलेला नाही आणि
काम करायचं.
याचे मला प्रॉपर ऑफिशियल लेटर देतो, मला प्रॉपर एक्सप्लेनेशन
75,000 काढून खाल्लेले. आणि जलजीवनचे शेतामधून बाहेर काढले उसाला, त्याचे फोटो आहेत माझ्याकडे.
त्याचे फोटो पाठवतो.
वैयक्तिक लाभाच्या योजनेची यादी पाहिली सर, 5 वर्षामध्ये एकदा वडिलांच्या नाव, एकदा म्हणजे मुलीच्या नाव, एकदा मुलाच्या नाव, एकाच घरात 4-4 गिरणी, 4-4 ताडपत्र झालेले आहे.
वैयक्तिक लाभाच्या ते करून काढतो. एका एकाच्या नावावरती 9-9 प्रकरण
पंचायत समितीमध्ये
आणि पंचायत समितीमध्ये याचं दप्तर अवेलेबल नाही कुठल्याही डिपार्टमेंटला.
अवेलेबल नाही.
माझ्याकडे टोटल माहिती काढलेली,
आहे असे सर्वे
माझ्याकडे टोटल माहिती आहे.
माळी साहेब, बुधवन साहेबांना आवाज द्या. बुधवन व्हिडिओ.
यांच्याकडे समाज कल्याण विभागाचं कुठलंच दप्तर नाही याच्याकडे अवेलेबल. मी 2010 पासून माहिती मागवली, नाही, काहीच नाही.
आणि घरकुलांची जर यादी बघितली, एकाच गावात 50 घरकुल, एका गावात एक बी नाही, असं पण तुम्ही डायरेक्ट यादी बघू शकता. मंजुरी यादी
एकाच कुटुंबात
एकाच कुटुंबामध्ये 2-2 योजना.
त्यांना गरजे त्यांना दिलेच नाही.
बुधू सर, यांच्या सगळ्यांची तक्रार आहे पंचायत समितीच्या वैयक्तिक लाभाच्या योजनांमध्ये इरेग्युलरिटी, एकेकाच कुटुंबात चार चार वेळा झालं तर समाज कल्याण विभागाचं आपल्याकडे सगळं अकाउंट जे आहे
टोटल गोंधळ आहे. समाज कल्याण, महिला कल्याण
ते तुम्हाला मी ऑफिशियली तुम्हाला स्पष्टीकरण
दप्तर अवेलेबल नाही पंचायत समितीवाल्यांना.
चल.
पण खासदार साहेबांनी एक लेखी पत्र दिले, कुठल्या मागण्या केल्या त्यामध्ये?
नमस्कार. खरं तर शिरूर लोकसभेचे सन्माननीय खासदार अमोलजी कोल्हे साहेबांना आम्ही त्यांचा नियोजित दौरा निरगुडे पाडळी गटात असताना आम्ही सगळेजण आदिवासी भागातले कार्यकर्ते भेटलो. आम्ही त्यांना एक लेखी निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये आम्ही स्पष्ट असं म्हटलेलं आहे की गेल्या 4-5 वर्षामध्ये निरगुडे पाडळी गटामध्ये जे काही विविध विकास कामं झाली, मग ती केंद्र शासनाच्या माध्यमातून असो, राज्याच्या किंवा जिल्हा परिषद पंचायत समितीच्या फंडातून असो, त्या कामांमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये अनियमितता आणि भ्रष्टाचार आणि निकृष्ट दर्जाची कामं झालेली आहेत, असा आमचा समज हा स्पष्ट आहे. आणि आम्ही खासदार साहेबांना विनंती केली आमच्या पत्राच्या अनुषंगाने का खासदार साहेब, या कामाच्या जी काही कामं झाली आहेत त्या कामांची चौकशी आपल्या स्तरावरून झाली पाहिजे आणि जे काही दोषी लोक आहेत त्या दोषी लोकांवरती कारवाई झाली पाहिजे. याच्यामध्ये पंचायत समिती, जिल्हा परिषद ज्या काही वैयक्तिक लाभाच्या योजना आहेत, म्हणजे पीठ गिरण असेल, ताडपत्री असेल, भाताची गिरणी असेल, ज्या अनेक काही ज्या शिलाई मशीन असेल याच्यामध्ये किंवा ज्या काही आपल्या घरकुलाची योजना असेल, एकाच गावामध्ये 50 घरकुल, एका गावात एक पण घरकुल नाही. आणि सदरची कामं, सदरची जी काही योजना मिळालेली आहेत ते एकाच घरामध्ये एकदा वडिलांना, एकदा मुलाला, सुनाला, लेकीला असे त्या मिळालेले आहेत आणि बरीच लोकं याच्यापासून वंचित आहेत. तर त्याचं समान वाटप काय झालेलं नाही. त्यासाठी खरं तर आम्ही खासदार साहेबांना असं लेखी निवेदन दिलेलं आहे आणि लवकरच खासदार साहेबांनी सुद्धा आश्वासित केलं की बाबा मी माझ्या वैयक्तिक लेटर पॅडवरती याची चौकशी आणि याचं संबंधित उत्तर मागून घेईन आणि जे काही दोषी आहेत त्या दोषींवरती कारवाई झाली पाहिजे. कारण पाठीमागे पण अशा खूप बातम्या झाल्या आणि लोकांमध्ये पण चर्चा आहे की प्रत्येक कामामध्ये वेगवेगळ्या स्वरूपाची टक्केवारी घेऊन किंवा कमिशन घेऊन कामं केली जातात. तेच आम्हाला नको आहे आणि कामं चांगली झाली पाहिजेत हा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे. आम्ही ते निवेदन खासदार साहेबांना दिलं आहे. आता आपण सगळे बघू, सगळे प्रत्यक्षात खासदार साहेब कुठल्या प्रकारचा उद्या त्याच्यावरती कारवाई करतात, आपण त्याच्या प्रतीक्षेत आहोत.